लाड पुरवण्याकरता अनेक साह्यास करत असतो. त्या लेकरांच्या जीवनामध्ये बघा काय प्रसंग असेल, पण संयम ठेवून जीवन जगण्याचा प्रयत्न ज्ञानोबारायांनी केला. आणि असाच त्या विठ्ठलपंत कुलकर्णींनी दोन पत्र लिहून ठेवले होते. एक पत्र होतं त्या धर्म मार्तंडांना, आम्ही आमचं आयुष्य देहांत प्रायश्चित्ताकडे घेऊन जातोय, कमीत कमी आम्ही गेल्यानंतर त्या आमच्या मुलांना शुद्ध पत्री द्या, मौजी बंधनाचा अधिकार द्या. हे वाक्य त्या पत्रामध्ये लिहून ठेवलेलं होतं एक धर्म मार्तंडांना. आणि दुसरं पत्र लिहिलं होतं ते निवृत्तीनाथ दादांना, दादांच्या उशाला एक पत्र लिहिलं होतं. आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, हे दादा तू समंजस आहे, 12 वर्षाचे होते निवृत्तीनाथ दादा, आणि तू समंजस आहे, समाजामध्ये तुला काहीतरी कळायला लागले, सोपान काका असतील, ज्ञानोबा असतील, मुक्ताबाई असेल, त्या मुक्ताबाईला सांभाळण्याचं काम तू कर, आई आणि वडील होण्याचं काम तू कर. हे एक पत्र निवृत्तीनाथ दादांच्या उशाला होतं. दुसरं पत्र होतं ते धर्म मार्तंडांकरता, कमीत कमी आमच्या मुलांना आम्ही गेल्यानंतर तुम्ही न्याय मिळवून द्यावा, ही विनंती त्या विठ्ठलपंत कुलकर्णींची होती आणि रुक्मिणी माता साहेब आई साहेबांची होती. जीवनामध्ये बघा काय होईल, हा धर्म समाज काय करील हे माहित नव्हतं. समाजाने आमच्याकरता आम्ही समाजाला शब्द दिलाय, समाज चुकीचं वागणार नाही, ही भावना मनामध्ये विठ्ठलपंत कुलकर्णींच्या होती, म्हणून त्यांनी विश्वास ठेवला होता. पण जन हे विश्वासाचं लायकीचं नाही हे त्यांना माहित नव्हतं. तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा आपण आपण व्यवहारामध्ये जीवन जगत असताना अनेक लोकांना आजही कलियुगामध्ये आपण विश्वास ठेवतो. विश्वास ठेवण्याचे लोक राहिले नाही या जगामध्ये. फक्त विश्वास ठेवा, देवावर भाव ठेवा, भगवंताच्या सानिध्यामध्ये गेलात तर देव आपला कैवारी झाल्याशिवाय राहणार नाही. ही भगवंताची कृपा असेल, भगवंतावर ठेवलेला विश्वास असेल. आणि मग ते दोन पत्र, एक पत्र त्यांना त्या धर्ममार्तंडांना द्यायचं, दुसरं पत्र त्यांनी निवृत्तीनाथांना द्यायचं. ज्या वेळेस काल काय झालंय मला माहित नाही, पण ज्या वेळेस त्या मुक्ताबाईला 3 वर्षाची मुक्ताबाई होते, ज्ञानोबाराय होते, सोपान काका होते, 8 ते 10 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही, आपले आई वडील गेले, कोणत्या तोंडाने जगाकडे तोंड भिक्षा मागण्या करत जातील, कोणत्या तोंडाने अन्न ग्रहण करतील, तो भाव त्यांच्या मनामध्ये होता. आणि 8 ते 10 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही.
आणि ते दुःख गिळून गिळून जगण्याचा प्रयत्न ते चार भावंड चार लेकरं करत होते. आणि आता ज्या आई बापाने आमच्या करता देहांत प्रायश्चित केला, देहाचा विचार नाही केला, आता आपण ज्या कार्यासाठी आपल्या आईवडिलांनी त्याग केलाय ती गोष्ट करणं गरजेचं होतं. म्हणून जड अंतकरणाने पावलं टाकत टाकत पैठणच्या दिशेला प्रवास सुरू झाला चार भावंडांचा. अनेक प्रसंग आहे, त्या प्रसंगाचं विवेचन जर करण्याचा प्रयत्न आपण केला तर आपल्याला वेळ पुरणार नाही, दिवस पुरणार नाही. नवे नवे तर एक एक शब्दावर एक एक दिवस प्रवचन होईल इतकं ज्ञानोबारायांचं चरित्र आहे. ज्ञानोबारायांचं चरित्र जर आयुष्यामध्ये अनुकरण करण्याचा प्रयत्न केला, देवाचं चरित्र, संतांचं चरित्र एक अनुभवातून जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर मनुष्याचं जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं सुंदर, इतकं पावित्र्य, इतकं पवित्र ते ज्ञानोबारायांचं चरित्र आहे. आणि तुम्ही आम्ही म्हणाल या चरित्राचा जर एक एक शब्द आपल्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला तर बुद्धीमध्ये चैतन्य आल्याशिवाय राहणार नाही, बुद्धीमध्ये लखलखता प्रकाश तेवल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद ज्ञानोबारायांची. पैठणच्या दिशेला प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू असताना दरमजल करत एक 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 गावामध्ये मुक्काम करत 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 त्या पैठणच्या दिशेला प्रवास सुरू झाला. पैठणमध्ये जायचं, एखाद्या गावामध्ये जायचं असेल, आपलं ओळख नसेल तर कोणीतरी मध्यस्थी असावा लागतो. कोणाच्या ओळखीने जायचं? ज्या आईबापांना आमच्या या धर्ममार्तंडाने त्रास दिला, विप्र कुळामध्ये जन्म झाला होता विठ्ठलपंत कुलकर्णींचा, चार भावंडांचा. पण समाज एखादी चूक आहे आपण समजून घेत नाही. समाजाला काय चांगलं केलं याच्याशी घेणं नसतं. एक माणसं आयुष्यामध्ये एक चूक जर केली तर ती चूक माणसाच्या जीवनामध्ये दिसत असते. समाज सक्सेसफुल करत नाही, समाज स्वीकारायला तयार नाही. एका चुकीमुळं या भावंडांना, विठ्ठलपंत कुलकर्णींना हे भोगावं लागलं. समाजाने एक गोष्ट ध्यानात ठेवा, एखादी गोष्ट आपल्याला चांगली करता नाही आली तरी चालेल, पण कोणाचं वाईट कधी करायचं नाही. ही भावना मनामध्ये ठेवून जीवन जगलं पाहिजे. त्या गावामध्ये जायचं, पैठणमध्ये जायचं. पैठण म्हणजे दक्षिण काशी, पवित्र ठिकाण, ब्राह्मण देवता, ब्राह्मण समाज त्या पैठणमध्ये जास्त आहे. पूर्वीच्या काळीपासून आज काही कामानिमित्त असेल, व्यापारामुळे असेल, व्यवहारामुळे असेल, अनेक ठिकाणी विखुरलेले असतील, पण आजही पैठण पवित्र ठिकाण आहे. नाथ सागर म्हणून एक भला मोठा सागर तिथं आहे.
अनेक त्या नाथ पैठणचं सुद्धा वर्णन या संतांनी जे घालून दिलेले काही तीर्थक्षेत्र असतील त्या तीर्थक्षेत्रांचं महत्व आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर पैठण एक आळंदीसारखंच पवित्र ठिकाण आहे. न्याय निवाडा करण्याचे काम त्या पैठणमध्ये केलं जात होतं. अशा या पैठण ठिकाणी जायचं. चार लेकरांनी आधीच हताश झाले होते. जग आम्हाला स्वीकारित नाही माहित नव्हतं, समाजाने आम्हाला लोटलं होतं आणि ज्या समाजाने आम्हाला अन्न मिळू दिलं नाही तो समाज आम्हाला स्वीकारेल का, आम्हाला उत्तर देईल का? हा मोठा प्रश्न त्या चारी भावंडांच्या मनामध्ये भिजत होता, दरवळत होता आणि त्यांना सतावत होता. आता काय करायचं? एक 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 गावात त्या गावापर्यंत पोहोचता असताना पैठणमध्ये गेले. पैठणमध्ये तहान लागली होती. वाडा होता मोठा आणि त्या वाड्यामध्ये वाड्याजवळ गेल्यानंतर कडी वाजवली त्या वाड्याची, दाराची. आणि कडी वाजवल्यानंतर एक म्हातारी त्या दाराच्या बाहेर, त्या वाड्याच्या बाहेर आली आणि कोण कुठले, एक सांगायला आनंद वाटेल, ज्ञानोबारायांचं जीवन चरित्र हे एक जगाला आदर्श आहे. समाजाने आदर्श घ्यावा इतकं सुंदर संतांचं चरित्र असतं आणि संतांच्या त्या पावलावर पाऊल जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर मनुष्य दुःखी होऊ शकत नाही. ही ताकद चरित्रामध्ये. आम्हाला ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानोबारायांचे चरित्र ऐकायचं, मुक्ताबाईचं चरित्र ऐकायचंय. अखंड समाजामध्ये चरित्र ऐकून समाज फक्त थांबलेला आहे, पण चरित्राचं अनुकरण करून समाजाने कधीतरी त्या संतांच्या पावलावर पाऊल ठेवून दुःखाची निवृत्ती करायची असेल तर संतांचे पाय धरले पाहिजे. म्हणून संतांचा संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जाईल. या जीवनामध्ये जीवन जगत असताना त्या म्हातारीनं विचारलं, कोण कुठले? तर त्या विठ्ठलपंत कुलकर्णींच्या मामाचं गाव म्हणजे पैठण. आणि म्हातारीने सांगितलं, म्हातारीने विचारलं मला पाणी प्यायचंय. पाणी पिल्यानंतर विचारलं कोण कुठले? तेजस्वी इतके चैतन्य स्वरूप तुम्ही लेकरं आहात, कोणाची मुलं आहात? चैतन्य स्वरूप आले कारण की भगवंताचा अंश होता त्यांच्यामध्ये.